आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ.
बेडग गावात लाखो रुपयांची धाडसी चोरी. अज्ञात चोरट्यांनी साडेसात तोळे सोने व रोख रक्कम लंपास केली आहे. बेडग, तालुका मिरज या गावात धक्कादायक चोरीचा प्रकार घडलेला असून यामध्ये सोन्या चांदीचे दागिने व काही रोख रक्कम व साड्या अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्या आहेत. मिरज तालुक्यातील बेडग ये- येथील शिंदेकुडी वस्ती येथे दत्तात्रय उमाजी पाटील वय बासष्ट हे त्यांच्या पत्नी छाया हे दोघेजण घरी राहतात. मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या नव्या स्लॅबच्या घरातील तिजोरीतून सोने व रोख रक्कम, साड्या, चांदीची भांडी लंपास केली आहेत. जुन्या कौलारू इमारतीत पाटील व त्यांच्या पत्नी झोपलेल्या असताना रात्री दोन वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरटे दरवाजा वाजवत असल्याचा संशय आला. मात्र गाढ झोप लागलेली असल्याने त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. यानंतर चोरट्यांनी कौलारू दरवाजातून कडी काढून नव्या खोलीत प्रवेश केला. यावेळी कपाटातील सुटकेस शेजारील कॅनॉलवर आणून टाकून यामधून किल्ल्या घेऊन पुन्हा तिजोरी उघडत गंठण, कानातील रिंगा, चेन, अंगठ्या, चांदीची भांडी व चार हजार रुपये रोख रक्कम तसेच काही महागड्या साड्या लंपास केल्या आहेत. यामध्ये एकूण साडेसात तोळे सोने, एकूण चार हजार रुपये रक्कम चोरी केल्याचे निष्पन्न झाले आहे. यावेळी पाटील यांनी सांगितले, चोरी करत असताना शेजारील कुटुंबांच्या दरवाजांना अज्ञात चोरट्यांनी बाहेरून कडी लावली होती. सकाळी उमाजी पाटील यांच्या पत्नी छाया पाटील या जाग्या झाल्यानंतर चोरीचा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर त्यांनी शेजारील कुटुंबातून लावण्यात आलेली बाहेर कडी काढली. आधीही पाटील यांच्या घरात महिन्याभरापूर्वी चोरीचा प्रयत्न झालेला होता. आज घडलेल्या चोरीदरम्यान परिसरातील अन्य चार पाच घरांमध्ये चोरीचा प्रयत्न या चोरट्यांनी केलेला आहे. चोरीची घटना समजताच मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा केलेला आहे. या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात झाली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.